सुरू राहिली आपले तर एवढी तडजोड कुठून आली त्याची.
लोक लोक
हा
लोकायला देतं काय?
मी तेच तर म्हणून आलो की एकदम दुरुस्ती गिरुस्ती कुठून आली बा.
वरचे पन्नास.
कायचे नाश्ता कोण केला? हा नाश्ता फुकट झाला. ते ना आपण का घेतला दुसरा, त्या खराब झालता काय? हा
फ्लोअर चालू नाही राहत, मोटर चालू.
मग येईल दाखवलं ना दामा आप्पाजीले. हा दामा आप्पाजी दुरुस्त करून देईन. खराब झाला काय तो, आता भेटला नवीन, आता काय पाहा लागते. आता भेटला म्हटलं, आता कूलर हे भेटला, आता हे भेटलं, आता वावर का भेटते. आमची धाव म्हणजे काही थांबाचं नावच नाही घेऊन राहिली. वावर भेटलं पाहिजे आता पटकन पटकन मांग बरं का नाही करून भेटते तर. हा मग हे विकू, हे हे घर विकून टाकू, तिकडे चाललं जाऊ. आहे जी बाबा. बाबा काय म्हणते ते ऐकायला लागा ना बाबा. अजून काय आणलं त्या दिवशी मग? पंपच. हा आता गाडी आप्पाजीची. हा हा काय म्हटलं ते गाडी तुम्हालाच देणार आहे बा ते बी.
अनमोल देणार आहे, अनमोल देणार आहे रे.
हा मोठे जावाई होय बा. हो आई, ते गाडी बाबाला देणार आहे?
अनमोल देणार.
केव्हा देणार आहे बाबाला ते गाडी? हम्म ते गाडी भेटली का मग कायला ऐकते होय? हा ते गाडी गिडी भेटली तर बस.
मी माझ्या दांडी थोडंसं झाली.
तुम्ही नवीन आणली का ते आता?
हो, साठ रुपयाचे.
किती झाली? हा हे दांडी आणली म्हणते बा नवीन. आणि तो फवाऱ्यामध्ये काय जास्त किती लागते असं औषध? काय गावात भेटत नाही काय? हा हा ते जाऊ द्या, ते तिथे गेल्यावर लावता फोन.
विचारून पाहा बरं मावशीला.
गावातच भेटते. हे काटोलले जा आणि इथं जाय,
काटोलले नाही अरे, इथं भेटन तर मग इथून येतो.
इथंच भेटते ते. काय म्हणतो?
हो आत्ता आला मागच्या गाडीनं सोनार बोट तिकडून पाय तो बाई बसली पाय.
कोण म्हणजे कुठच्या कुठून? हा तो म्हणजे तू गेला डायरेक्ट. हा तू डायरेक्टच गेला असं समोर. हा
आजचे किती आहे रे? एकोणीस सात दोन झाले पी एम.
कोणाचं वय आहे ते? होय का आप्पा बाबाचं होय?
पैसे सांग मला किती आहे ते पूर्ण.
अकरा हजार चारशे एकसष्ट.
रुपये.
पुरे तिथं झिरो झिरो दाखवला आहे.
हा.
हे कसं काय बहीण ना त्या पासबुकामध्ये
कुठं?
तर ते ते शिल्लक बी
कोणता?
एंट्री केली
हे म्हणजे हे शिल्लक मध्ये हे झिरो हे हे फोड हे हे होय ना U N G E I होड होड हो.
एंट्रीचं होईन ते हम्म. पहिले नऊ हजार काही होते, आता अकरा हजार ते काही झाले.
हो.
तर हे एकोणीसशे साठ रुपये झाले ना जमा तुमच्या ह्याच्यात?
हो तर हो तो हिशोब आहे ना तो.
एकोणीसशे साठ झाले ना जमा आता
तर तिथं म्या अं, तिथं म्हणे अडीच हजारच दाखवे म्हणजे आधार कार्डावर.
याच्यात. आता किती याच्यात आता पैसे?
हे बँकेतून आणली एंट्री, हे मग म्या बँकेमध्ये मारली बा.
बँकेत मारली तर.
तर पैसे हे काय एकोणीसशे साठ जमा झाले याच्यात, हे काय होय?
हो, एकोणीसशे साठ ना हे.
मग पैसे आहे किती तुमच्या याच्यात?
चालतं बरं तिथं जरासं.
हे पाय अकरा हजार.
अकरा हजार चारशे दाखवते. हा एक सर इकडे झिरो झिरो दाखवते ना मग हे.
चारशे एकसष्ट. हो. हं. त्या हे काय हे वर तर पैसे आहे ना.
हे इथं आहे ना कट अजून तर दाखवू का शाळेत हे इथं टाकलं हे झिरो पाय लागते का
हे काय एकोणीसशे
आता मग दोन हजार रुपये आहे म्हणे त्याच्यात.
फक्त?
दोनच हजार दोनच हजार कसे राहील?
माणसाला पहिले कुठं जायचं
पहिले विचारून घे एकदा जाऊन, डबल होते ते असं तर.
म्हटलं तर तिथं.
हम्म, हे काय होते?